भिवंडीत प्रचंड वाहतूक कोंडी, वाहन चालक नागरिक त्रस्त. भिवंडी महानगरपालिका क्षेत्रात रस्त्यांवर पडलेल्या प्रचंड खड्ड्यांमुळे अंजूर फाटा ते वंजारपट्टी नाका या दरम्यान प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य नागरिक, वाहन चालक, पादचारी आणि शाळकरी विद्यार्थ्यांना करावा लागतोय. सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेली वाहतूक कोंडी 12 वाजेपर्यंत कायम राहिली. विशेष म्हणजे या रस्त्यावर महानगरपालिकेने तब्बल 60 लाख रुपये खर्च करून सिग्नल यंत्रणा बसवली आहे. परंतु मागील 2 वर्षांपासून ही सिग्नल यंत्रणा कधी सुरूच झालेली नाहीये. तर वाहतूक पोलिसांची मर्यादित संख्या असल्यामुळे प्रत्येक नाक्यानाक्यांवर वाहतूक पोलीस नसल्यानं या वाहतूक कोंडीतून भिवंडीकरांची सुटका होणार कशी असा प्रश्न उपस्थित होतोय. सोबतच भिवंडीवाडा मनेर रस्त्यावरील भिवंडी शहरातून जाताना शेलार कवाड या दरम्यान सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली असून या वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य नागरिक करतायत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
दर्शन एक वेळ. पाहिला तो किती, पाहिला तो किती वाट पाहे. कृपा.